थांबा हो.
हा बघा कसा बोलते रे.
ते तुमच्या घरी येतील, पाया लागतील.
थांबा ना राजा.
मधात बोलू नका.
हा बघा काय
ते घरी येतील तुमच्या.
तुम्हाला समजून काय विषय आहे राजा?
बोला बोला.
हमरे बघा मुगडान बसतो.
आपली मीटिंग झाली का? आपली मीटिंग झाली का मागची? तुम्ही सुट्टीवर होते, तुम्ही सांगितलं एप्रिलमध्ये तुम्ही सुट्टीवर होते, तुम्ही मीटिंगमध्ये नाही ते. मग आम्ही मंजूर करून देऊ? मीटिंग झाली, मंजूर काय द्यायचा मतलब? खोटी मीटिंग कशी काय मंजूर देता आपण? आपल्या रमाईवाल्याने सगळ्यांनी लाभ घेतला, मग आपण 100% खरं गावा. खोट्या गोष्टी आपल्याला पाहिजेत नाही. ग्रामपंचायत खरं करू राहिली, आपल्या खऱ्यासोबत चालायचं आहे. मीटिंग घेतली नाही त्यानं मंजुरात नाही. आपल्या रमाईचा लाभ पाहिजेत नाही. आपले सगळे पक्के घर आहे, विषय संपला. आपण जे मीटिंग घेतले नाही ते नाकारलं, आपण ते फेटाळली, तुम्ही ते लिहा, आम्हाला ठरावाची प्रत द्या. मग त्याच्यानंतर खालचे मुद्दे काढू.
एक मुद्दा पूर्ण करा साहेब.
एक एक मुद्दा घ्यायला गेल ना, ग्रामसभा आता चालू झाली. तुम्ही ते देत नसाल तर आम्ही तक्रार करतो. 20% लोकांनी जरी तक्रार केली की जे ज्याच्या नावानं जागा आहे, 20% लोकांनी जरी केली, तुमची सस्पेन्शन ऑर्डर निघते, त्याची पत निघते. सुप्रीम कोर्टात त्याची अपील चालत नाही. हे काही कलम 39 ए अ नाही आहे. मी सध्याही सांगू राहिलो, तुमचं पद जाते. ते काही कोर्टाचं आयुक्त आणि आमदार खासदार केले अपील देत नाही. सचिवालय आम्हाला गॅरंटी आहे की ते 8 दिवसात करतात.
आमच्या हातात नाही.
असं नाही ना, मग तुम्ही डबल म्हणसाल की का तुम्ही कमी दिवस दिले.
हा, बोला.
म्हणून विचारलं. एक महिना भरपूर होते ना?
हा, बोला.
हो नाही तर म्हणा.
बरोबर आहे.
तर हो नाही तर सांगा मला.
हो साहेब.
थांबा थांबा थांबा. चालते ना, तोपर्यंत घरकुल मंजूर होता.
सप्टेंबर महिना पूर्ण द्या. सप्टेंबर पूर्ण देऊ टाका.
नाही, 2 महिने झाले.
नाही, सप्टेंबर कसं काय सप्टेंबरमध्ये टार्गेट पण येत असते, सप्टेंबरमध्ये कार्यक्रम पण येत असते.
नाही नाही, तुम्ही तारीख किती पाहिजे हे सांगा तुम्ही. आता पहिले म्हणता 8 दिवस, नाही एका महिन्यात गेलं, 2 महिन्यात झाले.
नाही, सप्टेंबर पुरा घ्या म्हणतात, एका महिन्यात ठेवा.
टार्गेट येते म्हणतात तर तेवढा आहे का?
हा, घ्या तेवढा.
2 ऑक्टोबरची आपली गांधी जयंती राहते, 3 ऑक्टोबरला घेऊ आपण.
दसराही आहे.
3 ऑक्टोबरले दसरा नाही ना?
3 ऑक्टोबरला आमची ते मिरवणूक असते.
आपला दिवस आहे ना?
4-5 तारखेला.
4 तारीख, 4 तारीख शनिवार.
नाही तर रविवार दिवशी ठेवले फारच चांगलं.
रविवार
काय का बोलून राहिला?
ते काय बोलून राहिले? दुसरं काहीच नाही बोलून राहिले. पैसे काय जणांच्या खात्यात तुम्ही टाकता हे सांगा आम्हाला.
100 आहेत तर 100 थोडीच पाहिजे त्याले, पण 5-10 लोकांचं आम्ही काम करतो एवढं.
100ची पंगत नाही बसत ना.
काही
नाही हो, तुम्ही पाठपुरावा केल्याशिवाय पैसे टाकले जात नाही.
यांना सांगा आम्ही
मी तयारच आहो ना, मला काहीच काम नाही, मी रिकामा जाऊ ना, मला काय काम आहे? तुम्ही फक्त फोन लावा, मी नाही हजर तर मग लोकांना सांगा.
मी आजची जे सभा आहे परत तहकूब करण्यात आली. त्याच्यामुळे 4 ऑक्टोबर 2025 रोजी वार शनिवार आपली तहकूब सभा राहील आणि या मीटिंगमधले जेवढे विषय आहेत त्या तहकूब सभेत मंजूर करण्यात येतील.
बरोबर.
सर्वांना मंजूर? अध्यक्षाच्या परवानगीनं हे जे सभा आहे तहकूब सभा तारीख सांगली तर साहेब एक महिना टाइम भरपूर झाला तुम्हाला. ते करावंच लागते. बरोबर आहे का? थांबा, थांबा. हे आपण यायला एक महिना देऊ.
व्हिडिओ काढा.
अध्यक्षाची
थांबा.
थांबा, थांबा.
साहेब, वर पाहा.
तहकूब सभा करायचा अधिकार आणि ती डिक्लेअर करायचा हा अध्यक्षाचा असते, पण अध्यक्षाच्या परवानगीनं आजच्या सभेत चालू करतो.
अक्षय पाटील, 2 मिनिटं, 2 मिनिटं. पण ते म्हणायचं घेऊन घ्या ना, मग ते चाललं जाईल मग काय महिनाभरानं.
तहकूब झाली आहे पुढच्या मीटिंगला.
पुढच्या मिटिंगला येऊ दे.
पुढच्या मीटिंग
खूपच.
अरे तर महिनाभरात टाइम कुठे द्यायच्या मशीन येऊ राहिल्या.
तहकूब झाली सभा.
महिनाभरात जर त्यानं काही आणून टाकलं तर काय घ्यायचं द्यायचं?
ते हेच काय करता साहेब?
हा, ते सांगा मग आता.
जे ऑडिट सादर करायला लागत होता आर्थिक सभेत एप्रिलमधले सामाजिक अक्षांकांचा रिपोर्ट सादर करायला लागत होता, तो ग्रामसभा न घेतल्यामुळे ते सभा आम्ही तहकूब करू राहिलो. तो मुद्दा आम्ही रद्द केला ग्रामसभेनं, कारण सभा घेतली नाही आम्ही त्या मागच्या इतर वक्तीला मंजुरात देत नाही. सर्व मुद्दे हा ठराव मंजूर आहे. त्यावर मी उद्या.